तर मित्रांनो, आई आणि मी आलो होतो शॉपिंगला आणि ही शॉपिंग कसली आहे ते घरी गेल्यावर तुम्हाला सांगतोच मी. तर आईने खूप सारं सामान घेतलं, पण एवढे शूट नाही काढले मी. आता घरी गेल्यावर काय काय घेतलं हे तुम्हाला डायरेक्टली दाखवूनच देतो. नाही, हे केक कट करते तेव्हा फोडू ना.
एक रिंग घालताना आणि एक केस करताना दोन वेळ दोन लागतील ना ते.
कसं करा.
हे आणलं वहिनी म्हणते हे लग्नासाठी चांगलं वाटेल, मग हे लग्नाला वापरू रिसेप्शनच्या केकमध्ये.
अरे म्हणून नाही नवा बधीर झाली
मग आता कोणतं पाहिजे तिले?
ते आता ते
का ना.
अरे तुला काय दूर
<laughs>
मी ऑलरेडी
बाबा.
अरे आता ते देणार होते ते केकवर, जस्ट एंगेज केकवाले देणार होते. त्या मग नावाचं ते बनवून भेटून नाही राहिलं, साधं ते हेही तर भेटून नाही राहिलं.
जस्ट इंग्लिशचं घेऊन घे तू.
जस्ट एंगेजचा केकवालाच देतो म्हणे.
तुला सांगतो, तू जस्ट इंग्लिशचं घेऊन घे.
ओटीचा रुमाल पाय
असा कोण आणत असते ते?
असाच असते तो, याच्यात भरतात आणि ते बांधतात.
तसाच असते, ओटी घ्यायसाठी असते तो.
ते काय नारळाचा कटोरा आहे का ते मला?
असं बांधतात ना, असं बांधतात ते.
<laughs> याच्यात ओटी भरतात आणि मग अशी बांधतात ती तिच्या मांडीवर ठेवतात, त्याच्यात मग ओटीत भरतात ते
असं असते का ते?
सगळ्या बाया पाच जणी तिच्या याच्यात टाकतात ते सगळं खारका बदामा त्याच्यासाठी असते ते. हे बायाचं रिटर्न गिफ्ट आहे.
द्यायला. याच्यात ते पीस टाका लागेल त्याच्यात.
पाच बाया येते ते असं असं करतात ते.
तू हे म्हणणार की काय मग बटवे.
तेच आहेत हे बटवे त्याच्यात.
हेच आहे मग ते याच्यात ब्लाऊज पीस, मेहंदीचा कोण, बांगड्या असं टाकून द्यावं लागत.
खर्च जादा नाही होणार.
पहिलं लग्न आहे ना. <laughs>
भाऊ शिवमच्या लग्नात एवढाच नाही सापडून राहिला.
पर्स आणली, पर्स.
कैसी है,
मग कौतुक चालू आहे बा सुधीचं.
कैसी लगी
मेकअप बॉक्स पाय ना,
मध्येच खुश आहे बा सुनीसाठी.
मेकअप बॉक्स पाय ना,
हा हा हा, अरे वा.
खोलून दाखवता सामान पाय केवढं महाग आहे बाबू. ब्रँडेड सामान आणलं सगळं. लिप बाम 10 रुपयाचा तो काढून साईडला ठेवून दे. <laughs>
मला काय समजतं त्यातलं.
पाय ना केवढं मोठं सामान आहे त्यात.
प्रेम दुल्हन
तिला आवडलं बस झालं. आपल्याला काय ते.
चांगलं वाटते की नाही?
हा चांगलं.
कितीचा असेल हा बॉक्स? फक्त बॉक्स
नाही, हे वरचं ते डब्बा काय 200-300 रुपयाचा, 200-300 रुपयाचा.
पूर्ण हा 70 रुपयाचा.
सब सस्ते में लाया हमने.
हे काय विषय आहे हा?
हे डीप डीप ते असं घासायले फाउंडेशन लावल्यामुळे सगळं आहे त्याच्यात.
टुबू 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 टुबू.
आम्ही याच्यात मेहंदीचा कोण टाका लागेल ना, एक टाकून द्या आताच.
हो ना, टाकून देऊ ना. या बाय, या बांगड्या, या बांगड्या,
तुझं काय काम आहे? तुझंच आहे, तुझ्यासाठी आहे का ते?
नाही नाही, ह्या त्या त्या पावच्या त्या बटव्यात टाकायला असतात ना एक बांगड्या बांगड्या थोड्या.
या तिच्या. ते बांगड्या बसवतोय तो. कुठे डबडव?
शुक्रवारी यायला सांगून दिलं नाही म्हटलं, मी सकाळी ड्युटी करत म्हटलं.
हे मेहंदीचा कोण दोन
दुसरा प्रेम दुल्हन, दुसरा प्रेम दुल्हन.
काहून एवढे कोण आणले?
ते याच्यात बटव्यात पण द्यायला लागते, काढायला पण आहे.
आणि बायाला काढायला लागतील आता घरी आपल्या सासू काढतील ना.
याच्यात द्यायला लागते, त्या बटव्यात द्यायला लागते.
चांगलं आणले मग ते साधा ते काहून नाही आणले? ते चांगलं आणलं. हे काय आहे?
हे चांगले आहे प्रेम दुल्हनचे.
हा बांगड्यांचा बॉक्स
नंतर काय आहे? तिच्यासाठीच.
तिला द्यायला 5 गिफ्ट द्यायला असतं ना त्याच्यातलं.
अरे अरे, पाच गिफ्ट त्या टोकऱ्यात द्यायला लागते ना.
तर एकच देत असतात, पण जर अशी पाच तर मग आपण एका मोठ्या ताटात असं ते देऊन देऊ ह्या टोकऱ्या, असं आहे ते.
फळायची
अहो, त्या टोकऱ्या खाली ठेवा, जाऊन भरायला बी लागते ना ते मग.
मग त्यात फळच भरावं लागते ना, सगळ्या ह्याच्यात फळं.
नाही, ती पल्लवी वहिनी म्हणे की एका याच्यात फळं, एका याच्यात ड्रायफ्रूट, एका याच्यात चॉकलेट, असं काही काही भरावं लागेल म्हणते त्यामध्ये.
हा हा, तर मग ते सगळं भरू आणि एक छोटं ताट घेऊ, त्याच्यात ते सगळं ठेवू.
मेकअप किट, टिकलीचं पाकिट राहील टाकायचं, एखादा ते क्लच आहे आणि साडी पिन.
ओके.
दुर्गाबाई काय तपासणी करते, टेस्टिंग करते.
मग मी एकदा जर टाकल्यापेक्षा जेवढ्या अशा चांगल्या
घे
एवढ्या नाही देत बसत मी.
वा रे वा.
वा रे वा, काय तर आणते म्हणजे सुनबाईसाठी.
घे असं घाल. हा,
ह्या सहा बांगड्या,
एक कोण
एक कोण
एक एक रुपयाचा कॉईन टाका लागते त्याच्यात.
अन्न असतील तर चिल्लर आताच, म्हणजे सगळं निपटून जाते.
पकड.
काही अजून ऐकायचं किती रिकामे धंदे करावं लागले वैभवाच्या लग्नाची तयारी.
आता मोठ्या भावाच्या लग्नाची तयारी करशील नाही तू?
1 2 3 4 5 6. पण हे असे काम
आता आपल्या घरात पोरगी नाही तर काय करतो?
का ग? भावाच्या लग्नाची तयारी करायला म्हणजे असे काम बापड्यावर
आता मग आपल्या घरात पोरगी नाही तर काय करणार आता? आता तुझ्या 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 लग्नात वहिनी येईन तुझी करायली.
कामही किती डेंजर करायला लागू राहिले.
तुझ्या लग्नात, हो, तुझ्या लग्नात मी तुमच्या लग्नात भरले होते, पण आता तुम्ही
वा, तेव्हा तर मी हक्कानं म्हणू शकेन. करा उठा सगळे. मी बांगड्या भरल्या तर तुमच्या लग्नात आठवण ठेवजा हे गोष्टी.
मी तुमच्या लग्नात भरले होते.
माझ्या लग्नात बांगड्या काय सगळंच भरला की येईल. 1 2 3 4 5 6.
ते म्हणे जाय रे बा, मी हे कधी केलंच नाही, मला ड्युटी करू दे बाई. नाही
नाही पण त्या उलट डेकोरेशन वगैरे छान करतात बाई. तर मित्रांनो, वहिनीला देण्यासाठी जे काही गिफ्ट्स असतात किंवा जे काही ओवाळल्यानंतर जे गिफ्ट दिले जातात ते आम्ही सगळे इथे पॅक केले होते. आणखी बाकी राहिले होते काही, तर ते आपली पल्लवी वहिनी आल्यावर आपण करणार आहे. आणि तुम्ही आमची नवीन वहिनी पाहिली असेल, त्यांच्या लग्नाचे ब्लॉग आपण आताच टाकलेले आहेत, तुम्ही पाहिले नसेल तर नक्की बघा. सियोग दादाची वाईफ म्हणजे आपली पल्लवी वहिनी आणि सियोग दादा हे येणार आहेत. ते आल्यावर काय मजा होते तेही तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणारच आहे. तर इथे ईश्वरी आली होती आणि ईश्वरीला आणि मला पप्पांनी एक काम लावलं होतं. तर इथे काही बत्ताशे होते ते आम्ही मोजत होतो किती आहे आणि आणखी काही आणायचे होते आम्हाला. तर हे साखरपुडा झाल्यावर हे बत्ताशे जे आहेत ते वाटत असतात. तुमच्या ह्याच्यात वाटतात की नाही माहिती नाही, वाटत असेल तर नक्की सांगा. आमच्यामध्ये ही पद्धत आहे, लग्न नाही साखरपुड्यामध्ये पान सुपारीसोबतच स्वीटमध्ये हे बत्ताशे दिले जातात सगळ्यांना, जेवढे पाहुणे आहेत लेडीज जेंट्स सर्वांना दिले जातात. तर आता इथे पल्लवी वहिनी आलेली आहे.
या या वहिनी, नवीन वहिनींचं पहिलं आमच्या घरात आगमन आहे. या या. अजून कोणी आहे का गाडीत? म्हटलं एवढे जण आणले, अजून कोणी आहे का गाडीत? <laughs> चला आली वहिनी आली.
पडलं मागं का म्हणून अक्का नाही म्हणत आली म्हणून कोणी नाही. आता वहिनी आली म्हणते.
पहिले अक्का यायच्या तर एकदम व्हिडिओ चालून जायचं नाही.
अक्का आली, अक्का आली, अक्का आली करत येत जाय.
आली नाही व्हिडिओ मध्ये.
आता वहिनी आली म्हणते पहिले आता आता म्हणते.
या मामा.
बस बस बस.
मामानं भांग बिंग केला ना, व्हिडिओ काढले तर.
व्हिडिओ काढते म्हणते बाबा.
बापरे, <laughs> मामाच्या ऐकणे आलं सगळं व्हिडिओ. जमतंय का की राहून देऊ?
शेतात काम करून आले तुम्ही? शेतात काम करून आले तुम्ही?
शेतातलं काय आणलं आमच्यासाठी?
हरभरा आणलाय, बोर आहे,
हरभरा आणला, बोर बोर आणले बोर.
हरभरा तर आज मी आणला, आमच्या डेटच्या मुलांनी मला हरभरा दिला.
पपई आहे.
पपई पपई बाय वहिनीला किती मोठी आणली.
बापा रे, कोणा कोणाला पुरेल ते.
पपई ओरिजिनल पपई आणली.
ओरिजिनल कच्ची आणली पण तुम्ही ती.
कोणा कोणाला पुरेल म्हणा आता ही.
एक खाल्ली आम्ही तिथं, दोनच निघाले अशा.
एवढ्या मोठ्या शेतात फक्त दोन पपया भेटल्या तुम्हाला.
पपईचे झाड दोनच आहे,
अच्छा.
कच्चा आहे, पिकल्या नव्हत्या ना.
पपईचे झाड दोनच आहे.
हा हा हा.
हा होत्या वहिनीनं तिकडेच खाऊन टाकल्या. हे एकच घेऊन आला कच्ची मच्छी द्यायची
नाही, ते कच्ची, ती कच्चीच
हे
त्यासाठी.
होती,
हरभरे, हे हरभरे, संत्र.
आज माझ्या ट्रेडमधल्या मुलाने त्याच्या गावावर माझ्यासाठी हरभरा आणला पोराने.
ती कच्चीच होती.
म्हणे सर हे घ्या म्हणे हरभरा. म्हटलं अरे वा.
आम्ही शेतातून तोडून तोडून आणला.
आम्ही ओरिजिनल आणला,
हा, त्यांनी शेतातलाच आणला. असंच आहे मस्त.
without any chemical, it's original.
हो हो.
बोरं छान आहे, बोरं खा.
हम्म.
नाही
बोरं मस्त आहे.
एकच झाड होतं छोट बोराचं, थोडेसे आणले तोडून त्याचे.
वाट घसा खराब नाही, घसा खराब नाही झाला पाहिजे,
हा, उद्या आपल्याला काम आहे कशाचं.
तब्येत खराब नाही झाली पाहिजे.
आवाज देऊन.
आजी एकदम धावतच आली. म्हटलं आजोबा आल्याबरोबर बहिणी किती खुश झाली, एकदम धावतच आली. आता एवढ्या दिवस झाले भेटली नाही ना. या.
तुम्हाला काय समजलं का आम्ही आलो म्हणून?
नाही.
अचानक आले आणि तिला फक्त आले.
मी
चेहरा धुतला मी. या.
मी जेवण करत.
काय म्हणता?
घरी कोणी नाही द्यायचं म्हणून.
काय बाई?
कशा आहात? बरी आहे तब्येत?
हो, छान आहे, मस्त आहे.
बसा.
तर घरी सर्व एवढे पाहुणे आले आणि तुम्हाला वाटत असेल की मी कुठे जातोय, तर मी जातोय आईच्या मम्मी पप्पांना घेण्यासाठी अकोटला. तर माझ्या आईचे जे मम्मी पप्पा आहेत ते अकोटला राहतात आणि त्यांचं थोडं एज झालेलं आहे आणि त्यांना बसचा प्रवास हा सहन होत नाही, त्यामुळे आता मी त्यांना कार घेऊन निघालो आहे. सो मला कार येते आणि खूप चांगली चालवता येते. तुम्ही बघतच असाल कशी वाटते मी कार चालवताना. <laughs> तुम्ही बसले नाही माझ्या कारमध्ये, पण बहुतेक लोक जे बसले ते म्हणतात आज चालवली, आज बसलो तुझ्या कारमध्ये, याच्यापुढे बसणार नाही. आणि साहजिक आहे, मी मोटर मेकॅनिकवर सर आहे ITIमध्ये, तर हे मला येणंच. आणि हो, मी सांगितलंच नव्हतं आतापर्यंत तुम्हाला की मी काय करतो. तर आता नवीन नवीनच आपण लागलेलो आहे आणि नक्कीच मी ITIमध्ये एखादा व्लॉग बनवेल, तर तेव्हा तुम्हाला दाखवेलच कसं काय काय असते ITIमध्ये. इच्छा आहे माझी बनवायची, पण स्टार्टिंगला आपण काही करत नाही. सो फायनली आता आपण इथे आलो आहे आजी आजोबांकडे आणि हे आपल्या आजी आजोबांचं घर आहे आणि माझे आजोबा आणि आजी तुम्हाला दाखवतो. खूप मजा आली इथे आलो आणि मग इथून आणखी आम्हाला एका आजीला घ्यायचं होतं, तिथे गेलो. माझ्यासोबत सुधांशू आला होता आणि आजीने बिचारीने चहा वगैरे करतो म्हणे. म्हटलं कशाला करते, तर म्हणे नाही करतो. म्हटलं कर मग. तर छान असा चहा केला आजीने आमच्यासाठी आणि मग चहा वगैरे घेतला आणि मग आम्ही लवकरच निघण्याची तयारी केली.
आणि चहा घेतल्यावर थोडी मला भूक लागली होती. जेव्हा आम्ही निघालो तर इथे आजी आजोबा आणि माझ्या बाबांची आत्या, तर यांना आम्ही सोबत घेतलं आणि आम्ही निघालो आता. चलो.
मम्मी, ती माय आली.
वरती नका जाऊ, पडसान. अरे पडसान, अरे पडतात. हे काय शेल आणले?
टाकून द्या ना त्याच्यात.
हो, हे चालतं. काय झालं? हा, ओ my God. आता वहिनी जॉब सोडून रील पकडणार आहेत. <laughs> म्हणजे गव्हर्नमेंट जॉब सोडून याच्या रील पकडायला येऊ राहिले.
गव्हर्नमेंट जॉबवाले.
गव्हर्नमेंट जॉबवाले फक्त थोड्या 5 मिनिटासाठी येत असतात छतवर. त्या दिवशी मी असं चाललो होतो व्हिडिओ पुरता, आम्ही चाललो गेलो खाली.
आता ते काय असं ते वहिनी आणि दीर गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट आहे मला.
अरे वहिनीच्या हातात दे ना पतंग.
नाही नाही नाही, <laughs> मला नाही येत.
सगळे आपले असेल गव्हर्नमेंटवाले सगळे आपल्या अंडर आहेत ना.
<laughs>
की मारायचा जोरात जोरात स्वतःनी आणला तर झटका मारला.
मान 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 आणि डोळे.
खालीच आहे.
तर पतंग कमी आलं तसे वहिनी जास्त आणून राहिलं.
अशी अशी पतंग कमी हलवली ती झटका हलवली.
दादाने ऍक्शन कशी केली?
तेव्हा असा झटका बसला पाहिजे साहेब, कशी वर येते पतंग. दे. पकड. अबे असं पकडायचं असं.
असं चिमटी.
वर वर समोर पाय. तो तो वर आला की उचलायचा तो.
पतंग कुठे?
वर उचल. हा हा, आली वर, आली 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 नाही, गेली गेली गेली.
फक्त झटके.
हा आली ती आली वर वर गेली वर खाली डबल. बस बस, आली आली खाली आली.
Cut cut cut.
आपलीच कापता का आता? हा पाय, हा बा.
ए, मांजाचा स्मेल खूप.
असते.
असं वाटून राहिलं, जाऊ दे नाही.
हे गुंतलं गुंतलं गुंतलं.
मस्त.
पहिल्यांदा पतंग उडवताय तुम्ही?
हा.
तुमच्या अमरावतीत पतंग नाही उडत वाटते.
पाहिलं, हे प्रोसेसच फर्स्ट टाइम असं फक्त.
ए वा, सूर्य बघ किती मस्त दिसते.
आकाशात उडताना पाहिलंय ना पतंग.
आकाशात उडताना पाहिलं. उडव. सँडविच खाने के लिए जा रहे सब. अकोला की चौपाटी में आपका स्वागत है.
Thank you.
काय इथं काय
चलो. नाही नाही, ते समोर आहे ते, तिथे, तिकडे आहे, तिकडे तिथे.
आदेश्वर
आता दारू आहे.
सोडलं.
अरे, थोड़ा सा आगे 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 क्या क्या 10 किलोमीटर चलाया, अभी पोहोचताय. तुम्ही मुंबईच्या म्हणून तुम्हाला अकोल्याचं नाही खाऊ घालताय.
नाही, आम्हाला कल्याण सँडविच पाहिजे.
नाही, तुम्ही मुंबईच्या म्हणून तुम्हाला मुंबईचा खाऊ घालतोय मी.
आपण कधी उशिरा जाऊ.
आम्हाला 95
I love you वाला.
योगदान द्यायला पाहिजे तो.
हा नाही पाहिजे, तो पाहिजे, तो नाही पाहिजे.
तो पाहिजे.
ठीक आहे, जाऊ दे. ते भांडा कधी ना किती कोण कोण आलता?
मग तोही घेऊन घ्यायचा असता एक. म्हणजे यातले दोन्ही यातले गायब होतील का? उचला. अरे पूर्णच उचला. चिअर्स. अरे मी
तिकडे आहे ना बे.
आता व्हिडिओ आला. आता सगळी रियालिटी बाहेर येत आहे का? सांडून बाबा माझा मशरूम. या इकडे आहेत.
आतमध्ये म्हणजे सरळ.
किती घुमावं लागते, किती मोठा आहे ना मस्त. या इकडे पुढे असेल, या इकडे असेल. छोटे डब्बे प्लास्टिकच्या.
आहे तिकडून आहे का?
अरे
अशी पाहिजे तुम्हाला आपल्याला काजू बदामचे टाकायला एवढे छोटे छोटे.
ते गिफ्टमध्ये देण्यासाठीच्या हिशोबाने असं ते भरून तसं पाहिजे, तशा एकसारख्या. हा अशामध्ये नाही, ह्या खूप मोठ्या होत्या.
ते खूप मोठे, याच्यात छोटे. हे हे का? हा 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 हा
हा सॉरी सॉरी. तर इथे पल्लवी वहिनी आणि मी शॉपिंगला आलो होतो आणि शॉपिंग झाल्यावर आमच्यासोबत एक छोटासा इन्सिडन्स झाला. माझ्या पायाला खूप जोरात एका गाडीचं स्टँड लागलं, म्हणजे माझ्या आणि दुसऱ्याच्या, कारण आमच्या गाडीच्या मागे ती गाडी होती. मग मी साईडला घेत होतो आणि पायाला लागलं आणि जसं लागलं ते तसं माझ्या पायाचं नख असं वर आलं आणि इतका त्रास झाला की बस सहनच नव्हता होत आणि खूप रक्ताची धार लागली होती. व माझ्यापेक्षा जास्त तर वहिनीलाच टेन्शन आलेलं होतं. मग आम्ही दवाखान्यात गेलो, ड्रेसिंग वगैरे केलं आणि त्यानंतर कुठे बरं वाटलं आम्हाला जरा माझ्या पायाला, म्हणजे वहिनीलाही आणि मलाही, कारण वहिनीला माझ्यापेक्षा जास्त भीती होती. तर आता आम्ही घरी आलो. आता घरच्यांचे रिॲक्शन काय आहे त्याच्यावर आपण ते पाहूया. खूप मजा आली घरी आल्यावर.
दाखव.
तुझी खबर मी काकूंना, मी आपल्या वहिनींना हेच म्हटलं, तुमची काळजी नाही आहे, तुमची याची काळजी जास्त आहे.
इसीलिए तो टाइम लगा.
अरे लेग पीसला काय झालं?
काय झालं रे?
कोंबडीनं खाल्लं तुझा लेग पीस?
एक्सप्रेशन सगळ्यांचे खतरनाक.
कोंबडीनं खाल्ला काय?
जाऊ दे चला. अरे हे इथेच आहे का?
कधी ना तशी वापस आली का?
हे इथेच आहे का?
कधी लागून बिगून आलं चालते, पण लागून बिगून आलं चालते.
हे आता ह्याच्या
हाय हाय, वर्ल्ड वॉर 3 मध्ये जाऊन आणला काय?
चप्पल रक्ताने भरली माझी, चप्पल रक्ताने भरली होती पूर्ण.
अरे आता लागला का?
मी म्हटलं बाई राहते.
मम्मी, मम्मी.
मम्मी, लेग पीस तोडून आला.
काय झालं?
रक्त रक्त झाला चप्पल.
काय झालं?
फुकट लेग पीस तोडून आला.
सांगा मी प्लीज.
तुम्हीच सांगा.
नो.
तुम्हीच सांगा.
You explain.
तुम्हीच सांगा.
गाडी काढायला गेले, दुसरी गाडी.
दुसऱ्याची गाडी अशी लागलेली होती, ती काढायला गेलो, त्याचा स्टँड लागला, माझा नख उडाला पूर्ण.
हो, कम मस्त.
तर ते नख आहे अजून थोडस जागेवर.
म्हणजे एवढं आहे, म्हणजे पूर्णच नख ठेवलं डॉक्टरनी म्हणे, तू वाढू दे म्हणे.
जास्तीच काम करून येते जास्त.
मी त्याच्यानंतर
चप्पल रक्ताने भरली होती. त्याच्यात आम्ही एवढं हसून राहिलो वहिनी मी गाडीवर, आणि ते काय म्हणते, दवाखाना कधी येते, दवाखाना कधी येते.
मला खूप टेन्शन येत होतं.
आणि आम्ही तिथे जेव्हा लागलो तेव्हा आम्ही झी झी मॉलच्या समोर ते आपलं झीम असेल काय ते झीम असेल
मी या दोघांना फोन करून सांगत आहे, यांना पण सांगितलं, यांना पण सांगितलं लागलं म्हणून बा रक्त जात. हा ठीक आहे, लागलं ना म्हणे. यांना काही वाटत नाही, मलाच एकटं वाटत आहे म्हटलं.
वहिनीची एवढी घाबरली पाहिजे. दवाखान्यात गेलो आम्ही तर माझ्या असा आवाज आला, माझ्यापेक्षा जास्त वहिनीचा आवाज आला. तर त्याला वाटलं की मला लागलं की हिला लागलं, ते हिला पाहू राहिले काय, ते म्हणले मला नाही लागलं, त्यालाच लागलं.
मी एवढी ओरडायला सुरू झाली. म्हणजे मी पहिल्यांदाच पाहिलं असं लागलं.
लय रक्त गेलं होतं. मला समजलं कशासाठी फोन आला.
पट्टी करता एवढ्याच्यात मी धावत गेली, म्हटलं मोबाईलला फोन वगैरे आला असेल. नाही, ते फोटो काढायसाठी. म्हणजे मी म्हटलं, मी म्हणू तरी काय.
वहिनी आल्याजवळ मला मी शूटिंग काढून डॉक्टर बँडेज करून राहिला तर.
मला इथे जीव खालीवर होता माझा, शूटिंग काढायला म्हटलं.
मग ते ब्लॉक आवश्यक.
अरे तेव्हा काहीच वाटलं नाही. जेव्हा ते नख निघालं आणि मी गाडी चालवत, आम्ही गप्पा गोष्टी करत आलो दवाखान्यात, आणि जेव्हा ते दवाखान्यात पोहोचलो, त्याने जेव्हा ओढवाळ केलं ना, बेकार काम झालं. मग काही सहन नव्हतं होत.
काय काय?
तो म्हणे. तर घरच्यांचे रिॲक्शन बघितले तुम्ही, आणि कितीही लागलं काहीही झालं तरी आपले कामं तर आपल्याला करणंच आहे. तर आम्ही उभं राहिलो आणि हे जे पॅकिंग बाकी होती काही टोपलींची, तर त्या टोकऱ्यांमध्ये काय फ्रूट्स आणि ड्रायफ्रूट्स आणि चॉकलेट्स वगैरे हे सगळं भरायचं होतं. तर याच्यासाठी आम्ही वर आलो आणि आता हे सुरू केलं आहे. बघू काय काय आहे आणि कसं कसं आम्ही हे सगळं करतोय. तर
काय ते काकांना आणलं.
काकानं दिलं आणून ते जे आपण आता बाळा आजोबांना दिलं हे फुकटमध्ये.
हे काय आहे?
काकांकडे 2-3 आहेत अजून, ITIतून आणले, आपण विकत आणून दिलं ते.
जाऊ दे, ठेवून घे. ते चालू झालं तिकडे तिथे. थोडी नंतर इथं बोला त्याच्यानंतर चालू
गाईस, पायाला बघ कसं लागलंय मस्त. आणि हे बघा काजू बदाम, काजू बदाम, पिस्ता पिस्ता, अरे स्ट्रॉबेरी घे खाऊन एक.
नंतर ते ड्रायव्हर इन्स्टॉल करायला लागत असतो. झाले नसतील तोपर्यंत इन्स्टॉल व्हायला जास्त
गौरव आता गोष्टी गोष्टीत अर्धे डबे खाली करणार आहे.
खाली करणार आहे.
अजून लागले.
इथे पण लागेल एक. अशी राहायला.
हा, इथे लावायची.
मला असं वाटते हा, येस.
लावा लावा लावा. ओके, हा झाला ना आता?
इथं नेताना सांभाळून न्यावं लागेल.
आता हा.
किती बसतात असे?
बसतात ना सगळेच.
बसतात ना?
हम्म. चला आजी. हम्म. ओके.
नाही.
आता याला एक इथे आणि एक इकडे, दोन्ही side. Chocolate.
Chocolate lime juice.
Ice cream toffee. या पहिले नसतील खाल्ले एवढे, आता खाल्ले. बाई, हा काय प्रकार?
आणि हे गौरव महाजनचं मुलं.
होय, 10 वेळा तेच नको दाखवू, लोक इरिटेट होत.
लोक डिसलाईक करतील.
आहे की नाही? हे तर काही दाखवू राहिला.
हा ना.
आम्ही तर मरता मरता वाचून लग्नात.
नाही, ते घ्यायचं असतं, ते लागलं म्हणून कोणाला त्याला त्याची काळजी नाही घेतली, कल्ला खाल्ला उलट.
आहे की नाही? वरतून कल्ला खाल्ला.
आल्या आल्या कल्ला खाल्ला एकामेकाचा.
माझ्या वहिनीलाच काढ देते फक्त बिचारी.
हा ना यार, तुमचं कोणीच नाही. मला एवढं टेन्शन आलं होतं, माझ्या डोळ्यात पाणी, मला सुचतही नव्हतं काही. मी पाहिलंच नाही एवढं रक्त असं निघताना नाही बघितलं मी ऍक्च्युली.
किती गेलं असन?
किती मन दुखते आपलं. आणि काय म्हणते वरून आजी, फुगा का मला वैभव
तर फुगा कोणी घेतला?
हा, वहिनीने घेतला.
ना.
ते बी त्या त्या पोरगा गरीब बिचारा वाटलं ते असं त्याला द्या, त्याच्यामध्ये
हा.
पोरगी
त्याला ते जे पाहिजे होतं ते भेटलं आणि त्या पोरीने देऊन दिला. फटकन चालली गेली 10 रुपये घेऊन. आणि ते मध्ये त्या पोराजवळचा I love you वाला पाहिजे होता बहिणीला, <laughs> त्याच्यावर I love you.
गेला. काय म्हणते माहिती तुमचा नातू त्यात पण म्हणते की असे तर म्हणते माझ्या डोक्याला किती तर टाके लागले आहे म्हणते.
हा, माहित आहे आजीला, आहे की नाही आजी?
मागे लागले तिकडे.
हा, मला वाटलं टाके म्हणजे.
है ना, बंगडीवर किती पडो, नाक फुटत होतं, डोकं फुटत होतं.
खूप लागलं.
आणि लपना चिपणी खेळताना खिडकी डोक्याला लागत होती, डोकं फुटत होतं.
खूप लागलून झालेलं आहे मला. खूप खूप लागलेलं आहे.
बाबा बाबा बाबा, एवढं लागत होतं.
हे तर काहीच नाही त्याच्यासमोर. शिवा लागले डोके सगळे माझे.
असं हो ना.
सुई धाग्याने शिवलेलं आहे.
असं बंगडीतून वहिनी
नाही नाही नाही, प्लीज प्लीज नको.
शिव धागे.
बंगडीतून झोका घेता घेता कधी एक जण बंगडीतला गायब आणि खाली पडून नाक फुटलं.
ना.
खूप बेकार होता.
ईश्वरी कुठे गेली?
बापरे.
काही ना काही लागतच होतं.
हा, एक आणखी तुकडा.
ते लहानपणीची मजा वेगळी असते.
है ना. आणि पहिले आपल्या झाडाचे बदाम आपण फोडून खात होतो.
हा, ते आम्ही खायचो, आम्हाला मजा यायची ते.
किती मस्त. आता तर बदामच नाही आहेत झाडावर.
आता बदामच येत नाही झाडाले. हे जरा जास्तच मोठे झाले का असे?
छोटे घेऊ का अजून?
जाऊ दे, असे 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 लावून देऊ याच्यात ना. याच्यात काहीतरी ठेवू छोटंसं असं.
याच्यामध्ये ना हे पण ठेवू शकतो आपण.
स्ट्रॉबेरी टाकून त्याच्यात एक दोन.
हा, नाही, स्ट्रॉबेरीला खराब.
खराब होईल का स्ट्रॉबेरी? हे इथे आहे.
एक एक अजून आहे का टोकरी की दोन हेच आहे?
आपण ना असे बिस्किट लावू याला.
तीन आहे ना.
थांब, हे खोल.
नाही नाही, हे जरा जास्त जवळ, हे जवळ जवळ झालं पण नाही का? हे थोडं दूर घ्यायला लागेल.
मी काय म्हणताय?
हा आ!
<laughs>
हा.
पहिले हे लावून घ्या.
बाबा तुम्हाला वाढून देतो आईला, तुम्हाला तुम्ही होतात सगळे मग.
हा. चिटकून घ्यायची का?
हा, नाही मस्त वाटलं, नाही.
ओके.
माग रे.
आता वहिनीलाच मागा लागणार आहे, इकडे तर काही भेटणार नाही.
हौशी माणसं ठेवा लागते, हे करत राहतात ती. हे अजून तिसरी.
हे पाहिजे आपली.
दादा इथे पेशंट आहे थोडं.
तुम्ही गेलाच नाही ना?
नाही बा, माझं नख उडालं ते.
मग वर्क फ्रॉम होम चाललं की लीव्ह टाकलाय? एवढ्या दिवस कुठे?
या या वहिनी आल्या आमच्या. आता हे राहिलेलं सुरलेलं वहिनी करणार आहे. नाही नाही, थांबा थांबा, मी धरलेलं आहे. <laughs> खरंच करताय, मी जस्ट असंच बोललो. चला, सगळ्या वहिनी वहिनी आहेत मला आता मस्त आहे की नाही? नवी वहिनी येणार आहे उद्या. अजून येणार नाही उद्या, फक्त फिक्स होणार आहेत, फिक्स झालेलेच आहेत. उद्या नाही येणार, यायला अजून टाइम आहे.
हे
मलाही काढायची आहे थोडी.
तिचे बटवे वगैरे
नाही नाही, आता दिसते
सात जणीचे साफ केले.
सोड.
हे बँगल.
हे दिसते चांगलं.
हे फटाके.
हे इथं फ्रुट्स आहे ना, त्यामुळे हे चांगलं दिसतं.
तू तर शिवाजी महाराज
मेकअपची तशी घ्यायला पाहिजे.
काय घरातल्या घरात.
अरे काटला कोण डान्स?
घरगुती पार्लर. अरे यार, ते उभी आडवी शूटिंग होती ना सगळी, ती मी काही रील्स साठी काढलेली होती. मी रील्स मध्ये टाकले त्यातले काही शॉर्ट आणि काही हे इकडे इकडे टाकले गेले, कारण ते पूर्ण नाही काढली मी. तुम्ही जेव्हा हे पोझिशन हे जेव्हा तुम्ही उचललं का नाही, तेव्हा मला एवढं छान वाटलं, तर मी ते उभे काढले व्हिडिओ, ते मला रील्स साठी पाहिजे होते.
आता काय झालं माहितीये का, हे सुयोग आणि हे सगळे जण इथे खाऊ राहिले, सुपारी खाऊ राहिले. हा, पप्पांना मला मसाला आणून देतो म्हणजे मसाला मसाला म्हणजे तिला पप्पाला चेरीचं पाकिट आणून द्यायचं होतं, पप्पाने मटन मसाल्याचं पाकिट द्यायचं. हा घेऊन फिरायला हातात घेतलं मी, अरे वा, हे काय म्हणजे मस्त.
मी हसून राहिलो.
खाऊ राहिलो, म्हटलं,
म्हणलं, चेरी मटण मसाला ठेवली, म्हणलं मस्त आहे.
मटन मसाला म्हटलं.
शंकराशी.
मला वाटलं मटन मसाला चेरी ठेवली. म्हणलं, चांगलं आहे. हसून राहिलो मी घेताना, म्हटलं खरंच मसाला निघाला त्यातला.
अरे बाई, काय
म्हणून वाई आरडत नाही माहित आहे.
वटवा गोळा.
वाट वाकडे. पण ते डार्क झालं आता, ते कसं दिसेल रे?
ते जाऊ दे, शेडिंग आहे ते मागचं.
VS. तुम्ही नाही काढली का बरं?
हेच तर नवरदेव नवरी निघायचे.
ते आता निघते, त्याच्या अंगाला त्याच्या तोंडाला लागून जाते ती घासघूस मध्ये. हा?
धान्य
कोणी तोंड ओढते, कोणी हात ओढते.
एक हात कुठे गेला तिकडे कोपऱ्यात. सुद्याचं काय चालू आहे? सुद्या मेहंदी काढून घे जराशी. ते काय केलं, हे नख असं पूर्ण ओढायला पाहिलं ते, तर ते जेव्हा तो ओढत तो त्याला वाटलं की आताच्या हातात काढून घेऊ आपण हे नख, एवढंसं तर राहिलेलं आहे, जसं थोडंसं होतं राहिलेलं ते, ते पकड होती, ते एवढं दुखतो.
हाताला पकड अशी ना त्याची.
त्यानं चाकू कैची घेतली आणि ते कापायला डायरेक्ट असं ऑपरेशन कसं करते तशी फील करू राहिलं ते.
असं ऑपरेशन तसं तसं
असं म्हटलं सुचू राहिलं, मी असं त्या भिंतीला पकडू की त्या पलंगाला पकडू, काही सुचून नव्हतं राहिलं, एवढं दुखत होतं ते.
मी एवढ्या सांगून राहिली ठीक आहे ना मग, आम्हाला अर्धा तास लागते अबे.
<laughs> यांचे एक्सप्रेशन काहीच नाही.
मी एवढ्याने सांगून राहिली फोन करू म्हटलं, खूप रक्त निघालं म्हटलं, हॉस्पिटलमध्ये आहे म्हणजे एखादं बा लगेच येईन असं अर्धा तास लागते ना म्हणे आम्हाला यायला.
तर मित्रांनो, कसा वाटला हा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. आता उद्या आपला साखरपुडा आहे, जरी माझ्या पायाला लागला असला तरी साखरपुड्याची सगळी तयारी करायचीच आहे. उद्या साखरपुडा आहे आणि उद्या खूप जास्त मजा येणार आहे आणि साखरपुड्याचा व्लॉग हा लवकरच येणार आहे. तर आता आम्ही झोपतो, 2 वाजत आहेत. सगळी मेहंदी वगैरे काढून झाले सर्वांची की मग छान आराम करू. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye guys, take care.